आयुष्य गेलं या गावामध्ये, आम्हाला काही भेटलं नाही. पूर्ण आमचे का म्हणजे मतदान घेत आहे, पण आम्हाला काही दिलं नाही. आम्ही पक्के घरं बांधले, पण आम्हाला काही शासना भेटली नाही.
शासनाचं बी काही कोणते कामं आणि कोणता लाभ आम्हाला आजपर्यंत मिळाला नाही. पैशानं दिले आजपर्यंत, बाकी काहीच नाही. आम्हाला असंच ठेवले वंचित.
काही आठ नमुना जागेचा भेटला नाही. आमची जागा काही आमची पक्की झाली नाही. आमची जागा शासनाचे लोक हडप करण्याचे प्रयत्न करत आहे, म्हणून आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहोत.
आज 30-35 वर्ष होत आहे, आमच्या गावात कुठलीही योजना नाही आहे, म्हणून आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. आम्ही गवळी समाज पूर्ण एकत्र आहे. आम्ही समस्त समाजाची सोसायटी येथील बहिष्कार टाकलेला आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नसल्यामुळे आमची जागा हडप करण्याचा प्रयत्न करत आहे शासन करत, म्हणून आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकला.
आम्ही 30 वर्षापासून तर इथं राहून राहिले आम्ही, पण याचा लाभ आम्हाला शासनाचा काही नाही मिळता, याच्यासाठी आम्ही बहिष्कार मतदानावर टाकलेला आहे.
घर टॅक्स पावती कशाला घेतली?
घर टॅक्स पावती जसं हर वर्षी आमच्याकडून घेत आहे, पण त्या घर टॅक्स पावतीचा आम्हाला काही लाभ नाही मिळता, तर त्याच्यामुळं आम्ही बहिष्कार या मतदानावर.
आठ नमुना
आठ नमुना तर आम्हाला 30 ते 35 वर्ष झाले, पण तरीपासून आम्हाला याचा आठचा काही लाभ मिळून नाही राहिला. आणि शासनाचं बी काही कोणते कामं आणि कोणता लाभ आम्हाला आजपर्यंत मिळाला नाही. पैशानं दिले आजपर्यंत, बाकी काहीच नाही. आम्हाला असंच ठेवले वंचित. आम्ही पण आता मतदानाबद्दल आणि वोटिंग आम्ही जसं बहिष्कार टाकितला आहे, तर ह्या हर वर्षी आणि हर आम्हाला जवरी आम्हाला आता आमची जे हक्काची जागा मिळत नाही, तत्पर्यंत आमचा बहिष्कार हा चालू आहे.
आम्ही इथं 30-35 वर्ष झालेले आहोत, पण घर टॅक्स पावती चालू ठेवत आहे. आमच्याजवळून दरवर्षी नेत आहे. आमचे कामं कोणते या घर टॅक्स पावती घेऊन सगळ्यांनी आम्हाला आठ नमुना देत नाही आहे. आमचे कोणते कामं होत नाही. कोणती नळ योजना काहीतरी आमच्याकडे रोड गीड सगळं काही आलेला हे आलं तर आम्हाला आमची कामाची योजना होत नाही. त्याबद्दल आम्ही सगळे गवळी जात समाज सगळे मिळून सगळ्यांनी एक झालेले आहोत या मतदानाबद्दल. का हे सगळे गवळी समाजांनी मतदानावरील बहिष्कार टाकलेला आहे. आमचे कामं झाल्याशिवाय आम्ही कोणाला मतदान देणार नाही.